जाणारी प्रतिक्रिया सुद्धा योग्य असते आणि क्रिया जर अनुचित असेल तर त्याच्यावर उमटणारी प्रतिक्रिया सुद्धा अनुचित असते.
असं नेमकं काय घडलंय?
गोष्ट मान्य? एकच.
क्रिया अशी कोणती माझ्या बाळानं घडविली म्हणून आपण आपल्या जीवनात मागचा पुढचा विचार न करता प्रतिक्रिया निर्माण करण्यासाठी तयार झालो?
राधे चंद्रावर तुमची कन्या स्वयंवर मंडपाला येतात, साऱ्यांकडे तिच्या नजरा गेल्या, साऱ्यांना नतमस्तक होण्यासाठी ती दब्बा ठरली. स्वयंवराला सुरुवात झाल्यानंतर या तुमच्या पोरीनं या हस्तिनापूरच्या युवराजाला नाक मुरडून दाखवलं आणि तो अपमान सहन न झाल्या कारणानं भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी तिचा हस्त पकडला.
युवराज, चुकलं ते एकच चुकलंय.
काय चुकलं माझं? काय ते?
माझी बाळ दोषी आहे असं तुमचं म्हणणं आहे.
दोषी आहेत.
तर तुम्ही म्हणतात म्हणून मी म्हणत नाही.
हा?
आणि याला कारण काय असेल? माझ्या बाळानं आपल्याला तोंड मुरडून दाखविलं म्हणून मी या भरल्या स्वयं मंडपात तिचा हस्ताला धरून तुम्ही तिला फरफटा नेण्यासाठी तयार झाला. यावेळी माझी बाळ चुकली असेल, मी नाही म्हणत नाही, पण चुकीला शासनही ठरलेलं आहे. पण तत्पूर्वी आपल्या जीवनात आपल्याला एकच प्रश्न मला करायचा आहे. मूल चुकलं तर मुलाच्या थोबाडीत मारावं की बापाजवळ प्रश्न करावा?
निश्चितच ज्या पद्धतीची चूक असेल म्हणून मुखोद्गार मुखातून बाहेर पडले, कृती जर योग्य असेल तर प्रतिक्रिया सुद्धा योग्य उमटली जाते आणि कृती जर अनुचित असेल तर त्याच्यावर उमटणारे पडसाद सुद्धा अनुचितच असतात.
हा, जीवनाने साथ चुकतोय,
त्या पद्धतीचा जर त्या पुत्राकडून अनुचित प्रकार घडला असेल तर बापाला सांगण्यापूर्वी पहिल्यांदा थोबाड फोडलं पाहिजे.
हा न्याय नसतो. जीवनात कोणी म्हणजे ज्या व्यक्तीचा अपमान झालाय त्यानं थोबाड फोडायचं असतं.
ज्या व्यक्ती
हे सर्व काही तुम्हाला कोणी शिकविलं? कारण या जगात असाच न्याय आहे.
राजे चंद्रवर्मा,
कारण तुम्ही म्हणतात की जर थोबाड फोडला पाहिजे, मूल चुकलं असेल तर मुलाच्या प्रथम थोबाडीत मारणं योग्य नाही. जर बापानं त्याच्या जवळचा करावा केला असेल तर ते योग्य ठरतंय. मी बाप समोर आहे, न्यायदेवता म्हणून मी उपस्थित आहे.
राजे चंद्रवर्मा,
माझ्या मुलीच्या बाबतीत जर अपमान घडला असता शासन काय केलं असतं हा माझ्या जीवनात मी प्रश्न निर्माण केला असता, त्याचा योग्य तो विचार सोक्षमोक्ष केला असता. पण जाणून तू मागचा पुढचा विचार न करता भरल्या दरबारात तू माझ्या मुलीचा हस्त धरून नेतात, हा कुठला न्याय झाला?
याला कारण तुमच्या या कलिंग देशात पद्धत असेल, चोर चोरी करून गेल्यानंतर दिवे पेटवायला तुम्ही धावत असाल. हस्तिनापूरची ती पद्धत नव्हे.
बाबा रे,
हस्तिनापूरची पद्धत वेगळी आहे. ज्यावेळी चोरी केली जाते जेव्हाच तेव्हा आणि जशा तसं शासन जातं.
अगदी मान्य आहे.
हा आमचा काय?
जेव्हाच तेव्हा जशाच तसं हे मान्य आहे.
हा
तुम्ही यावेळी जशाच तसं जर तुम्हाला निर्माण करायचं होतं, तुम्ही म्हणता चोर गेल्याच्यानंतर दिवे पेटवावे, भलत्याच वेळी दिवे पेटवायचे नसतात, योग्य वेळेसाच दिवे पेटवायचे असतात आणि तेही कुठल्या वेळी हेही तुम्हाला माहीत असेल.
हा मग राजा चंद्रवर्मा, हा
पण मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, कारण आपण जे करता ते योग्य नव्हे.
हा
आपण म्हणतात ज्यावेळी चोर केल्याच्या नंतर विचारपूस करणं योग्य नव्हे. मग मला सांगायचं आहे ते एवढं, हा बाब इथं उपस्थित असताना मला काही प्रश्न केला,
मग सम्राटच्या परिस्थितीत तुम्हाला सांगण्यासाठी मी तत्पर ठरलो. आता याच्या पुढे तुमच्या कन्येला काय शिक्षा करणार ती पहिल्यांदा सांगा.
जीवनात शिक्षा पुरा केली असती, पण त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही चुकलात. तुम्हाला शासन कोण करणार?
केली असती नको राजे चंद्रवर्मा, केली असती म्हणून सांगू नका, काय शासन करणार ते सांगा.
तुम्हाला शासन कोण करणार? अगदी बरोबर आहे. माझी बाळ चुकले, पण याच्या पूर्वीच्या स्वर मंडपात स्वर थांबले असतात आणि हा जर प्रश्न माझ्या समोर उपस्थित केला असता, योग्य तो न्याय मिळाला असता. पण आपण जे केलात ते सहज मागचा पुढचा विचार न करता माझ्या बाळाच्या पल्लवाला हात करण्यासाठी तयार झाला. हा कुठला न्याय झाला?
पल्लवाला हात घातला नाही, फक्त हस्त पकडला.
हस्तक आणि पल्लव एकच आहे.
तुमच्या कन्येला कुणाच्याही कंठी वरमाला घालावी. तुमच्या कन्येसारख्या 56 पोरी माझ्यासमोर उभ्या करीन. तुमच्या पोरीची गरज नाही, पण तुमच्या राजा चंद्रवर्मा, तुमच्या जर कन्येला ही जर तुमची शिकवण असेल तर राजा चंद्रवर्मा बाप म्हणून कुठेतरी कमी पडला असं म्हणावं लागेल.
बाबा रे, छापन्नाचा प्रश्न बाजूलाच राहिला. छापन्नाचा गोष्ट सांगू नकोस. जीवनात मी बाप म्हणून कमी पडलो. माझ्या बाळाच्या बाबतीत ही शिकवण, तुमच्या बाबतीत ही शिकवण तुम्हाला कोणी दिली?
शिकवण देण्याची गरजच नाही. जिथं अनुचित प्रकार तुमच्या कन्याकरवी घडला म्हणूनच हस्त पकडला गेला.
मग यावेळी तुम्ही आपल्या जीवनात धर्माचे पुरस्कर्ते नाही तर अधर्माचे पुरस्कर्ते आहात. वाकड्या दिशेने वाटचाल करण्याची सवय कदाचित तुम्हाला असेल, पण मला नाही. सत्याचा न्यायनीतीचा पाठपुरावा करणं हे माझ्यासारख्या राजाचं काम आहे, लक्षात ठेवा.
सत्याचा पाठपुरावा करत असं साम्राज्याने म्हणू नका, कारण मी सांगितल्यानंतर तुमच्या कन्येला काय शासन करणार हे तुमच्या मुखातून शब्द आले नाही.
जीवनात तुम्ही सांगितलं, पण त्या सांगण्यापूर्वी तुमच्या जीवनाचा अर्थ तुम्हाला कळला नाही. आपण जर योग्य वेळी जर निर्णय घेतला असता, योग्य वेळी जर यावेळी प्रश्न पूर्णपणे हा प्रश्न जर केला असता तर न्याय मिळाला असता. पण जिथं माझ्या बाळाच्या हस्ताला धरला, अर्थात त्याच्याही बळी करते तुम्ही अपराधी आहात.
मग राजाय म्हणजे मी तर असं म्हणतोय, हस्तिनापूरच्या युवराजाला बोलून त्याचा धडधडीत अपमान करावा, हा तुमचा आणि तुमच्या कन्येचा कट कशावर नसेल?
जीवनात पण आमचा नाही, पण त्याच्याही पलीकडचा कट तुझा आहे. कारण भरल्या दरबारात या बापाचा अपमान त्या पलीकडे तू करण्यासाठी तयार झालाय. हा कुठला नाही तुझा?
निश्चितच बापाचा अपमान झालेला बापाला जर कळत असेल, हस्तिनापूरच्या युवराजाला झालेला अपमान तो अपमान नव्हे.
जीवनात अपराध ज्याला केलाय त्या अपराधाच्या प्रत्येकाला ठरलंय, पण हलका अपराध तुझ्याकडे घडलाय. माझ्या मायेचा हस्त धरला, काय तुझी हिंमत लागून गेले इथून फरफटत नेण्याची?
राजा, हिंमत काढू नका. संप्रतच्या परिस्थितीत हिंमत काढू नका, लक्षात ठेवा.
काय ते
तुम्ही एकच तुमच्या बोलण्यावरून दिसून येत आहे, तुमच्या कन्येनं केलेली कृती तुम्ही पाठमोरी घालता, तेवढं लक्षात ठेवा.
तुम्हाला पाठमोडी नाही, पण तुम्ही चुकलात ते तुम्ही मान्य करत नाही, कारण तुमची चूक सुद्धा त्याही पलीकडची आहे. कुठल्याही स्त्रीच्या हस्ताला धरणं तेवढं अधिक शोभादायक ठरत नाही.
मग हस्तिनापूरच्या युवराजाचा अपमान करणं तुमच्यासारख्या क्षत्रिय धर्माला शोभतं?
किंवा शोभत नाही, मला मान्य नाही, कारण ज्या माझ्या बायला अपमान केलाय ते जर मला प्रश्न तुम्ही केला असता तर योग्य त्याचा उत्तर किंवा त्याची शास्त्र केली असते.
मग संप्रतच्या परिस्थितीत तुम्हाला सांगितलं असताना सुद्धा का तुमच्या कन्येला पृष्ठभागी तुम्ही घालता?
वेळ का हे स्वयं सम्राट, मी पृष्ठभागी नाही, अपराधावर पांघरून घालणे माझं काम नाही, पण त्याही पलीकडचा अपराध तुझा असल्या कारणानं तुला शासन करणं तेवढंच महत्वाचं आहे.
राजा चंद्रवर्मा, संप्रतच्या सरोवराच्या ठिकाणी केवळ एकच निदर्शनास येत आहे. आणि सरोवर मंडपाच्या ठिकाणी हस्तिनापूरच्या युवराजाचा केलेला अपमान तुम्ही तुमच्या कन्येची पाठमोरे घालता, म्हणून तुम्हाला क्षमा नाही.
तुमच्या जीवनात तुम्ही किती उदार स्वतःच्या प्रतिमेला देण्याचा प्रयत्न केला आहे, तरी शेवटी ती जागा आहे तुमची प्रतिमा आहे. आणि असं तर तुम्हाला एवढं सांगतोय, इथून सहजा सहज तुम्हाला घालविणार नाही तर निश्चितच तुमचा अपमान केल्याच्या काही पलीकडं माझ्या बाळाच्या हस्ताला करून देणार असाल तर निश्चितच तुम्हाला प्रतिकार करण्यासाठी उभा आहे.
काय कोणाची हिंमत लागून गेली? राजा चंद्रवर्मा, तुम्हीच खा, तुमच्यासारखे काही क्षत्रिय उभे राहिले असतील, प्रत्येकाची द्वंद्व करीन.
इतरांची गरज नाही, हा एकाच छत्री तुम्हाला पुरस्कार आहे. मागचा पुढचा विचार न करता निश्चितच तुम्हाला प्रतिकार करण्यासाठी राज्याचा राजा चंद्रवर्मा इथं उभा आहे.
शस्त्राची धमकावणी जर तुम्ही देत असाल तर प्रतिकाराचा शस्त्र मी सुद्धा उगारीन.
मग कोणत्या तऱ्हेने कोणत्या चालीनं मला प्रतिकार करता आले मला त्या प्रत्यक्ष पाहिजे.
आणि म्हणून
हो हा महान सुरवीरवा देह भान समान चालू पाहे. हो हा महान सुरवीरवा देह भान. हो हा महान सुरवीरवा देह भान. तुरविन पती तुरविमान, तुरविन पती तुरविमान, तुरविन पती तुरविमान. हे तुळशीर हे पान अडविन रिपू रुधिर पान, अडविन रिपू रुधिर पान. देह भान हो पहा महान चढ प्रणयान समान, चढ आहा, पुण्यभूमी ही देवाची सुंदर पेटूर गाव. पुण्यभूमी ही देवाची सुंदर पेटूर गाव. देव वेताळ प्रसन्न होई भक्त गणपती. देव वेताळ प्रसन्न होई भक्त गणपती. पुण्यभूमी ही देवाची सुंदर पेटूर गाव. पुण्यभूमी ही देवाची सुंदर पेटूर गाव. देव वेताळ प्रसन्न होई भक्त गणपती. देव वेताळ प्रसन्न होई भक्त. आहा, एकमताने कल्याण सौख्य गावी. एकमताने कल्याण सौख्य गावी. कृपा सात्विक कोण कृपाला कृपा सात्विक कोण कृपाला पुण्यभूमी ही देवाची सुंदर गाव. देव वेताळ प्रसन्न होई भक्त गणपती.
हे युवराज याच्याशी महामंत्र आता
ज्या संधीची मार्ग प्रतीक्षा करत होता
आणि तुम्हाला आल्याला नमस्कार केला.
तीच संधी कर्णाच्या जीवनात चालून आली.
पण हाती तारे घेऊन तुम्हाला पुन्हा नमस्कार का केला, यालाही कारण आहे.